दिल्लीच्या एका वकील महिलेनं आसगावातील आगरवाडेकर कुटुंबाला भर दिवसा गुंडांची फौज वापरून बेघर करण्याच्या घटनेला अजून वर्ष उलटलेलं नाहीये. तोच दिल्लीच्या एका व्यक्तीनं त्याच्या पाळीव कुत्र्याला बोलल्याच्या रागातून चक्क 65 वर्षांच्या वयोवृद्ध महिलेच्या अंगावर कार चालवून तिची हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मांजरेच्या जुनसवाडा भागात घडलेल्या या भयंकर घटनेमुळं स्थानिकांच्या संतापाचा पारा चढला. मात्र या बहाद्दरानं वृद्धेची हत्या केल्यानंतर थेट मांजरे पोलिसात जाऊन आत्मसमर्पण केलं. 21 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास नेमकं काय घडलं मांजरेत, पाहूया सविस्तर वृत्तांत. जुनसवाड्यावरील मेरी फेलिजा फर्नांडिस ही 65 वर्षीय महिला घराशेजारीच नारळ पाणी विकण्याचा व्यवसाय करत होती. तर जुनसवाड्याच्या जवळच दांडोसवाडा आहे. याच वाड्यावर मूळ दिल्लीचा दीपन राजीव बात्रा हा 23 वर्षांचा तरुण आपल्या कुटुंबासोबत राहतो. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या कुटुंबानं जमीन घेऊन दांडोसवाड्यावर घर बांधलंय. हे कुटुंब दिल्लीहून अधूनमधून काही दिवसांसाठी मांजरेच्या घरात मुक्कामासाठी येत असतं. या कुटुंबाकडे 2 कुत्रे आहेत. तशीच फर्नांडिस यांच्याकडे देखील 2 कुत्रे आहेत. याच कुत्र्यांच्या विषयावरून फर्नांडिस यांचं संशयित दीपनच्या आईशी भांडण व्हायचं. बत्रा कुटुंबातील सदस्य दररोज रात्री कुत्र्यांना फिरवण्यासाठी बाहेर आणायचे. यामुळं जुनसवाड्यावर रात्री भटकी कुत्री आणि त्यांच्या कुत्र्यांमध्ये भांडणं होऊन परिसरातील शांतता बिघडत होती. अशाच प्रकारे फर्नांडिस आणि बत्रा यांच्यात वाद झाला होता. याच रागातून संशयित दीपन यानं 21 रोजी रात्री DL 4C BC 2576 या क्रमांकाच्या कारमधून कुत्र्यांना घेऊन जुनसवाड्याजवळील किनाऱ्यावर गेला. तिथून परत येताना त्यानं फर्नांडिस यांना घराबाहेर खुर्चीवर बसल्याचं बघितलं आणि कार थेट खुर्चीवर नेऊन चढवली. तो इतक्यावरच थांबला नाही. त्यानं चाकाखाली चिरडलेल्या फर्नांडिस यांना काही अंतरापर्यंत तसंच फरफटत नेलं. हे कृत्य केल्यानंतर त्यानं थेट मांजरे police स्थानक गाठून शरणागती पत्करली. मांजरे पोलीसही त्याला बघून अचंबित झाले. त्यानं पोलिसांसमोर घडलेला प्रकार सांगितल्यानंतर पोलिसांनी त्याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या घटनेनंतर संतापलेल्या स्थानिक ग्रामस्थांनी police स्थानकासमोर गर्दी केली होती. चुकून तो ग्रामस्थांच्या हाती लागला असता तर त्याला चांगलाच चोप बसला असता. या प्रकरणाचा पुढील तपास मांजरे police निरीक्षक शरीफ जॅकीस करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.